काय ही काँग्रेस आणि त्यासोबत जेवढे घटक पक्ष आहेत त्यांना चांगल्या प्रकारे मागलेली आहे आज तुम्ही पाहिलं एन डी एचे बहुमत आणि प्रचंड बहुमताने मोदीजींचा चेहरा अमित शहाजींचा चेहरा आणि आमच्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सुद्धा टा स्टार प्रचारक होते आज मोदीजींवर विश्वास ठेवून अमित शहाजींच्या रणनीतीवर विश्वास ठेवून ज्या पद्धतीनं एन डी एला बहुमत मिळालेलं आहे आणि काँग्रेसचं डिपॉझिट जप्त झाले या ठिकाणी ई एम मशीनच्या माध्यमातून जेव्हा आरडाओर्डा चालू होता त्या आरडाओर्डामध्ये काँग्रेस आहे उभाटा गट आहे उद्धव ठाकरेंचा राज ठाकरे आहे अनेक अशा गटांनी वारंवार कॉईम मशीनचा उदो उदो करून जेव्हा जेव्हा आरोप केले त्या सगळ्यांवर चपकार बसवण्याचं काम हे बिहारच्या जनतेने केलेलं आहे की लोकशाहीचा विजय लोकहिताचा विजय आणि भाजपने केलेले कामं हे जमिनीपर्यंत लोकांपर्यंत पोचलेले आहे त्या सगळ्या लोकांनी डोक्यावर घेऊन खऱ्या अर्थानं एन डी एचा विजय केलेला आहे मोदींच्या विचाराचा विजय केलेला आहे आणि यासाठी मी मनापासून बिहारच्या जनतेचं अभिनंदन करीन आणि आता तरी उद्धव ठाकरेंनी थोडं सुधारलं पाहिजे आता तरी राज ठाकरे असो उद्धव ठाकरेजी असो शरद पवार गड असो काँग्रेस असो आज खऱ्या अर्थानं पूर्ण देशामध्ये हे ठरलेलं आहे की या देशाचं जर कोणी पप्पू आहे तो तर राहुल गांधीचा आहे आणि महाराष्ट्राचा जर पप्पू आहे तो आदित्य ठाकरे आहे अशा प्रकारचं बिहारच्या जनतेने यांना चांगल्या प्रकारे जागा दाखवली आहे म्हणून खोटा प्रचार करून व्ही मशीनचा खोटा प्रचार करून कुठंतरी राजकीय रोट्या नाही पाहिजे लोकतंत्राचा लोकशाहीचा आदर केला पाहिजे अशी उद्धव ठाकरेंना माझी सलाह आहे बघ याचा परिणाम स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकावर होणार का